सातपीर दर्ग्या प्रकरणी याचिकाकर्त्यांची याचिका फेटाळली. सर्वोच्च न्यायालयाचा नाशिक पालिकेला दिलासा. रणजित कासलेच्या पोलीस कोठडीत वाढ. कासलेला 23 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणी अभय कुरुंदकरला जन्मठेप. पनवेल सत्र न्यायालयाचा निर्णय. मुंबई 26/11 हल्ल्यात Congress आणि राष्ट्रवादीचा हात. माधव भांडारींचा दावा, तर Congress ची भांडारींवर टीका. अमेरिकेतून राहुल गांधींचा निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. राहुल गांधींचं डोकं फिरलंय, फडणवीसांचं प्रत्युत्तर. पुण्यामध्ये पवार काका पुतण्या बैठकीच्या निमित्तानं एकत्र. बैठकीनंतर दोघांमध्ये स्वतंत्र दालनात गुफ्तगू. झारखंडमध्ये 8 नक्षलवाद्यांचे एन्काउंटर. 1 कोटी रुपयांचं बक्षीस असलेला नक्षलवादीही ठार. चंद्रपूरचा पारा 45 डिग्रीच्या पार. उष्णतेच्या बाबतीत चंद्रपूर देशात पहिल्या तर जगात चौथ्या क्रमांकावर.